पार्किंग ठिकाणे. VVIP सभेकरिता येणाऱ्या वाहनांची पार्किंग व्यवस्था. चार चाकी वाहने. VVIP यांचे सभेकरिता सातारा बाजूकडून येणारी चारचाकी वाहने ही उमरज, मसूर, सह्याद्री साखर कारखाना, कोपर्डे, बनवडी फाटा, वेणुताई चव्हाण कॉलेज, शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी पार्क करावीत. सांगली जिल्ह्यातून विटा, कडेगाव मार्गे आणि सातारा जिल्ह्यातून औंध, पुसेसावळी या मार्गे येणारी चारचाकी आणि दुचाकी वाहने करवडी फाटा, ओगलेवाडी मार्गे गजानन हाऊसिंग सोसायटी येथील सूर्या फर्निचरपासून पूर्वेस असणाऱ्या अमर जाधव यांचे शेतात मैदानावर पार्क करता येतील. चिपळूण, पाटण, ढेबेवाडी, उंडाळे बाजूकडून सभेकरिता येणारी चारचाकी वाहने ही कोल्हापूर नाका यू टर्न, कोयना मोरी, महात्मा गांधी पुतळा, पोपटभाई पेट्रोल पंप, भेदा चौक, विजय दिवस चौक, कृष्णा सर्कल, सैदापूर कॅनॉल, SGM college पाठीमागे हॉली फॅमिली येथील पैसा फंड आणि लिगाडे पाटील कॉलेज येथील मैदानात पार्क करावीत. दुचाकी वाहने. इस्लामपूर, तासगाव, उंडाळे, ढेबेवाडी, पाटण या भागातून सभेकरिता येणारी दुचाकी वाहने ही कोल्हापूर नाका यू टर्न, कोयना मोरी, महात्मा गांधी पुतळा, पोपटभाई पेट्रोल पंप, भेदा चौक, विजय दिवस चौक, कृष्णा सर्कल, सैदापूर कॅनॉल येथील पार्किंग ठिकाणी पार्क करावीत. सातारा, उमरज बाजूकडून येणारी दुचाकी वाहने फार्मसी कॉलेज, विद्यानगर येथे पार्क करावीत. वरीलप्रमाणे VVIP दौरा अनुषंगाने वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे, याची नोंद घ्यावी.